श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. navratriच्या पहिल्याच दिवशी आम्ही खूप छान ठिकाणी फिरायला जात होतो. ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे की मी कुठे फिरायला गेलेली, पण त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे जे आधीच्या व्लॉगमध्ये माझ्याकडे जी फ्रेम होती त्याच्यामध्ये कुठला फोटो होता, तर त्याच्यामध्ये होता माझ्या तुळजाभवानीचा फोटो. तुम्ही बघू शकता एवढा सुंदर फोटो. आणि navratriच्या पहिल्याच दिवशी देवीचा एवढा सुंदर आशीर्वाद मला मिळाला आहे, तुम्हाला काय सांगू, मला खूप आनंद वाटला. तर अशा प्रकारे फोटो मी आणला आणि आता मी पूजेची मांडणी करायला सुरुवात केली. पूजेची मांडणी करताना माझा कलश येल्लो फडक्या आपल्या ब्लाऊज पीसवरती येल्लो मांडणार आहे आणि त्याच्यानंतर एक साईडला पाट मांडणार, तिथे देवी आहे. ही माझी सर्व फुलं जी मला मिळाली आहे आणि ही सर्व ते माझं पूजेचं साहित्य आहे. तर सर्व पूजेचं साहित्य गोळा केल्यानंतर अशा प्रकारे छानपैकी माझी सुंदर देवीची पूजा झालेली आहे. हा जो दिवा असतो हा नऊ दिवस तसाच असतो, माझा ते कंटिन्यू दिवा असतो. हा माझा कलश मांडलेला आहे आणि आज पहिल्या दिवसाची माळ माझी सोडून झालेली आहे. एवढी सुंदर आणि छान पूजा झालेली आहे, देवीची ओटीसुद्धा भरून झालेली आहे. आणि navratriच्या पहिल्याच दिवशी मला तुळजाभवानीचा एवढा सुंदर फोटो मिळाला. मंडळी, मी खूप खुश आहे. navratriचा आशीर्वाद मला देवीचा व्यवस्थित माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि आज पहिला दिवस होता, तर देवीचा नैवेद्य दाखवला तो म्हणजे तूप. तर पहिल्या दिवशी आपण देवीला दाखवतो तूप, तुपाचा नैवेद्य. काही नाही, फक्त साधं तूप ठेवायचं न वापरलेलं. आणि आज मी बनवणार होती चणे, चण्याची आमटी. ॲक्च्युली आज होता सोमवार आणि शॉप होतं बंद, त्याच्यामुळे छानपैकी मी सकाळी सकाळी पहिला आमटी करायला घेतली, कारण आम्ही नंतर फिरायला जाणार होतो. तर जे मी फ्लिपकार्टवरून व्हेजिटेबल कटर घेतलं आहे ते अशापैकी छानपैकी मी त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचे तुकडे करून घेतले. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला मी दाखवलं होतं हे कसं लावतात, एकदम इझी आहे हे लावायचं. आणि त्याच्यानंतर फक्त हे प्रेस करायचं. पाच मिनटात तुम्हाला जसं पाहिजे तसं कट करून मिळतात व्हेजिटेबल्स तुम्हाला. मी थोडंसं जाडसरच कट केलं होतं कारण ते मला आमटीसाठी हवं होतं. जर भाजीसाठी पाहिजे असतं तर मी जरा बारीक कट केलं असतं, पण थोडंसं जाडसर कट करून मी इथे घेतलं आहे, तुम्हाला दिसू शकतं. आणि बटाटे तर तुम्हाला हातानेच कापावे लागतील. तर मी आता इथे राई फोडणीला घातलेली आहे आमटीसाठी. आणि त्याच्यानंतर हे सर्व आपलं कापलेलं साहित्य बटाटे ह्याच्यात मी टाकणार आहोत. आता माझ्या आजीला आणि माझ्या बाबूला भयंकर आवडतात, प्रत्येक गोष्टीमध्ये बटाटे आवडतात, त्याच्यामुळे मला घालावेच लागतात त्या दोघांसाठी. व्हेज असो नॉनव्हेज असो त्या दोघांना बटाटे लागतातच. त्याच्यामुळे आता हे सिंपल साहित्य टाकलेलं आहे, काही असं अवघड नाही, रॉकेट सायन्स नाही. त्याच्यानंतर ह्याच्यात छा छानपैकी लागेल असं मीठ घातलं. आता ही जी मी आमटी करणार आहे ही वाटपाची आमटी करणार आहे. तर हे मीठ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सर्व मसाले ॲड केले. हळद, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट केली होती. आलं लसूण मिरची आणि हे आलं लसूण मिरची कोथिंबीर ह्याची सर्वांची पेस्ट केली मम्मीने. तर ते सर्व आता मिक्स करून घेतलं, छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. हे मसाले सर्व मिक्स होईपर्यंत आणि आलं लसूणच्या रॉ जो स्मेल आहे तो जाईपर्यंत आपण छानपैकी ढवळून घ्यायचं आहे हे.
म्हणजे एकमेकांमध्ये मसाले मिसळले की त्या आमटीला सुगंध पण सुंदर येतो आणि टेस्ट तर त्याच्यापेक्षा अप्रतिम येते. आता रात्रभर भिजत घातले होते आपण जे चणे, ते ह्याच्यामध्ये घालायचे आहे. तर सर्व चणे घालायचे, तुम्हाला लागतील तसे. जर तुम्हाला जाड आमटी पाहिजे असेल त्याच्यासाठी पण मला एक मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, एक सिक्रेट आहे, ते मी नंतर रिव्हील करीन. आता आपण हे जे फोडणीला घालतो त्याच्यानंतरचा तो स्टेप आहे. आता हे सर्व मी ढवळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे गरम पाणी. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगते, तुम्ही कुठलाही मसाला घाला, गरम मसाला कुठलाही मसाला घाला, ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून मी हे उकडत ठेवलेलं आहे. आता आपण जे वाटप करत आहोत त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं, ओलं खोबरं त्या दिवशी अवेलेबल नव्हतं म्हणून सुकं खोबरं, कांदा, लसूण आणि आलं असं आपण छानपैकी वाटप करणार आहोत. हे बघा, मी छानपैकी नटली होती, व्हाईट कुर्ता घातला होता खूप दिवसांनी आणि ह्या ज्या बांगड्या आहेत त्या स्पेशल बांगड्या आहेत, ह्या मी जेजुरीवरून घेतलेल्या. तर माझ्या खंडोबाचा आशीर्वाद मला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मिळावा ह्याच उद्देशाने मी ह्या छानपैकी बांगड्या वेअर केल्या होत्या. सुंदर दिसत आहेत ना. आता दुसरं सिक्रेट म्हणजे तुम्हाला जर तुमचं आमटी जास्त पातळ झाली असेल, कुठलीही कडधान्याची आमटी तर तुम्हाला घट्ट करायची असेल तर अशा प्रकारे उकडलेलं ते कडधान्य थोडंसं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं किंवा ते बघा आमचं कसं जास्त शिजले होते चणे तर आपण ते नुसते कढईत किंवा कशात तरी घेऊन असे दाबून घ्यायचे आणि आमटीला टेस्टसुद्धा खूप सुंदर येते. मंडळी, तुम्ही असं कधीतरी करून बघा. जर तुम्हाला आमटी घट्ट पाहिजे असेल, पातळ झाली असेल तर तुमचे जे उकडलेलं कडधान्य आहे ते थोडंसं घ्यायचं, असं चेचून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आणि आपण हे केलेलं वाटप आहे. तर आता हे चेचून घेतलेले चणे सर्व मी छानपैकी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आपलं उकडून झालेले आहेत चणे, तर त्याच्यामध्ये ते टाकायचं. छान, खूप छान वेगळी चव येते. तुम्ही ज्या जे कडधान्य असं चेचून किंवा मिक्सरला टाकून द्याल त्याचे छान चव येते. त्याच्यात वाटप टाकायचं, झाली आपली आमटी रेडी. आणि अशा प्रकारे छान रेडी होऊन मी चालली आहे बाहेर फिरायला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कुठे जाणार? ऑब्व्हियसली कुठल्या तरी देवळातच जाणार, जे मंदिर माझ्या हृदयाच्या खूप जवळ आहे. एवढा म्हणजे त्या त्यांचा आशीर्वाद नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मला मिळालाच पाहिजे ह्याच उद्देशाने मी पटापट तयारी केली. पहिलं जेवण केलं, तयारी केली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो असं छानपैकी त्या मंदिरात जायला. बघा स्वामीसुद्धा सोबत येत आहेत. आता हा जो तुम्हाला रस्ता दिसत आहे ना, हा माथेरानची मिनी ट्रेन जिथून जाते ते तो रस्ता आहे. इथून त्या पुढे गेल्यानंतर कर्जत लागतात, तर कर टुवर्ड्स कर्जत जात आहोत हे पण मी तुम्हाला सांगते. आणि जसं कर्जत लागलं तसा माझा बाबू झोपून गेला इथे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.